Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आदमापूरमध्ये सालाबादप्रमाणे बाळूमामाच्या भंडारा सप्ताह होणार आहे. तरी या त्या ब- सप्ताहामध्ये बाळूमामांचा सात दिवस उपवास केला जातो. त्या दिवशी त्या उपवासाविषयी पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपवासाची सुरुवात होणार आहे. या दिवशी व वाद घालणे व पूजा विनापूजन करून उपवासाला सुरुवात होणार आहे. तर या दिवशी आपण उपवास धरून संध्याकाळी सोडायचा आहे. पहिल्या दिवशी फक्त सोडायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी वीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच शुक्रवार खडतर उपवास करायचा आहे व तो उपवास गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च श्री क्षेत्र आदमापूर मंदिरामध्ये महाप्रसाद घेऊन सोडायचा आहे. काही कारणाने तुम्ही आदमापूरला जाऊ नाही शकला तर आपल्या घरातील देवाला नैवेद्य दाखवून घरात घरीच उपवास सोडायचा आहे. पण या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या उपवासाला फक्त फळे, दूध, चहा, खारीक एवढेच चालते. फक्त याच पदार्थावर आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास दरम्यान आपल्याला चप्पल घालायची नाही, तसेच ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि कोणाला वाईट साईट बोलायचे नाही. तसेच आपले आचरण हे शुद्ध असले पाहिजे. तर ही होती उपवासाची पूर्ण माहिती. जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करा. जय बाळूमामा.